तर पहिलीच ऑर्डर आली आहे. दुसरी ऑर्डर आलेली आहे चिकन रोस्ट चना कोळीवाडा. तर एक साईडला मामा बनवतोय चिकन लपेटा. हंडी मागवलेली आहे. ग्लास हे आलेलं आहे चिकन लपेटा. छोटू, तुम्ही काय केलं या सगळं मिक्स हे काय आलाय? मुंडी. Habibi, come to Dubai. नमस्कार मित्रांनो, मी Satish Mhatre, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण व्हिडिओ बनवणार आहे ती आहे बहिरीनाथ धाब्याची, कारण तिथं फॅमिलीचा सध्या तर काय नाही. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही 4:30-5 या दरम्यान येऊ शकता, कारण मी स्वतः तिथं फॅमिली घेऊनच आलेलो आहे इथं. तर बघूया, तर चला कंटिन्यू करूया आपण. तर आपल्यासोबत आहेत बहिरीनाथ धाब्याचे ऑनर प्रसाद पाटील, बेलपाडा. हा बघा त्यांचा. तर प्रसाद पाटील, आम्हाला काही डिस्काउंट असेल का नाही?
डिस्काउंट बिंदास.
डिस्काउंट आपला खास मित्र आहे, त्याच्यामुळं मला डिस्काउंट भेटेल, तुम्हाला पण डिस्काउंट भेटेल, लक्षात ठेवा. तर चला आता कुठल्या कुठल्या आयटम आहे ते टेस्ट करून बघतो. आपला कुक आहे मामा, जबरदस्त त्याची टेस्ट आहे हाताला. छोटे हे चला चला लवकर टेबलावर. हां.
पादेश पादेश मला पादे पादे
हे?
पादे.
चला चला लवकर. तर हे बघा, आपले मामा कुक आहे तिथले बहिरीनाथ धाब्याचे. तर मामा, एकदम आज आम्हाला आयटम कसं बनवून देणार?
एकदम कडक.
कडक. मामा, तुमचं नाव काय सांगा?
हेमंत पाटील, सारडेगाव.
हेमंत पाटील, सारडेगाव. या अगोदर मामा कुठे होते तुम्ही?
याच्या अगोदर मी माझ्या सासऱ्याच्या रिसॉर्टला होतो, मनोउदय रिसॉर्ट, कर्जत.
कर्जत. तर नाव ऐकला होता फक्त, तर आता खरोखर आम्ही टेस्ट घेण्यासाठी खास मामा फॅमिलीला मी घेऊन आलेलो आहे. ओके, तर पहिलीच ऑर्डर आली आहे चना गार्लिक.
मी कसं खाते बघा.
आलीस तू?
हा, बनवते.
छोटे, कसा लागला चना गार्लिक? मस्त आहे. कसं आहे टेस्ट चना गार्लिकला? मी तू चना गार्लिक कसा आहे?
भारी.
आता दुसरी ऑर्डर काय येईल बघू. ग्रीन चिल्ली नाही, चिकन रोस्ट. अरे, चना गार्लिक कसं आहे?
दुसरी ऑर्डर आलेली आहे चिकन रोस्ट. कोण कोण आला खायला?
याला विचार पडलाय काय खाऊ.
मामाने बनवलेली आहे मुंडी.
बटाटे.
त्यानंतर आलेला आहे चना कोळीवाडा.
हा का?
हे काय आणलास?
गरम लागलेलं.
मांदेली, मांदेली फ्राय.
फ्राय. गरम नाही गरम.
नको नको.
त्या पहिला गरम लागला ना.
तर एक साईडला मामा बनवतोय चिकन लपेटा. चिकन लपेटाची पण टेस्ट करून बघूया. हे बघा, मग आम्हाला 3 टेबल घेतलं.
तुम्ही कसे करा केला
होय, ही पार्टी कोणाची आहे माहिती आहे ना?
कसली?
कोणची? हा, ही आता पार्टी संपला. ही फोनची पार्टी आहे.
कसा संपला?
मग
कारण तुम्ही मुंडे तर वजरीत नाही काही.
हे काय आलाय?
पाया मसाला.
पाया मसाला.
याला नली
भाकरी आण ना, 6 भाकरी आण. धीरज खात आहे कोणती? धीरज बघ कशी टेस्ट लागते बहिरीनाथ धाब्याची. हा, एक नंबर. वरून आलेला आहे सलाड.
सलाड. Veg and gravy.
तर आणखी एक हंडी मागवलेली आहे, ग्लास असतील.
भाऊ ग्लास आहे का?
तर हा बघा पंकज. पंकज, तुला इथं मामाची आजची टेस्ट कशी वाटली
एक नंबर लागली. तुम्ही पण या, इथला टेस्ट चेक करा.
बहिरीनाथ धाब्याची? ह्यो आलेला आहे चिकन लपेटा. दीदी मुंडी का?
नाही ती खात.
हा, दीदी मुंडी नाही का?
इकडे या.
हे तू काय खातास? सलाड घे, घेतो.
तो कसा
दिस त्याच्या हातात.
ग्रेव्ही नाही का याला?
ग्रेव्ही नाही.
किती ऐसा ही खाणे का?
छोटे, तुम्ही काय केलं या? सगळं मिक्स मिक्स डिश बनवली. हे काय आलंय?
मुंडी.
मुंडी.
भाऊ भाऊ भाऊ.
काय ह्यो काय खातोय? तिकडे बघ.
मांदेला.
फेकला, त्याला आवडला नाही मांदेली. चिकन रोस्ट देस बघ.
नाही उरवा उरवते.
चिकन रोस्ट, मग चिकन रोस्ट खातोय तो. बा बा.
मोठा चाव मारतोय तो.
आणि मस्त आहे. हा, ते काय खातस?
Chicken roast.
आणि काय?
मोठा चाव मारतोय. ते काय आहे?
शेजवान चटणी,
मुंडी.
मुंडी. मी तू तुम्ही काय खातास?
चिकन रोस्ट मधला.
आता आलेला आहे मसाला पापड. मला खाशील तू मसाला पापड खाशील? हा हा.
ते बघ चिकन हंडी मधलं मांग रसा तुला. हा दिले लगे गेम.
दीदीने घेतला मसाला पापड.
हम्म हम्म हम्म.
छोटे आहे तिकडे देस. कसा आहे?
मस्त आहे. थांब, त्या आजी जाऊ नको देऊ.
छोटे, ही पार्टी कोणची आहे हा?
1,65,000चा फोन घेतलाय ना हंडी ढाब्यावर मसाला पापड खावाला.
तर आता आमचं सर्व खाऊन झालेलं आहे. प्रतिभा, तुला कशी वाटली टेस्ट इथं इकडची?
एक नंबर. ढाब्याची टेस्ट मस्तच आहे. तिथं बार्बिक्यूला काही पाया मुंडी असं काही आयटम भेटणार नाही खायला.
ते चिंबोरी, कोलबी, निवट्या ह्या काय भेटणार नाही. जर तुम्हाला फॅमिलीला जर यायचं असेल तर 4:30-5च्या दरम्यान तुम्ही इथे येऊ शकता. पण ही टेस्ट भेटेल का?
नाही.
नाही.
हा, ढाब्याची टेस्ट भेटेल?
नाही. नाही.
सगळं आता आवड आयटम खाल्लंस, कशी वाटला तुला?
चांगला वाटला.
ही पाया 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 कसा वाटला?
मस्त होता.
मुंडी? हा,
मस्त होती.
चिकन रोस्ट कसा वाटला?
मस्त होता.
मसाला पापड कसा वाटला?
मस्त होता रे.
पाया सूप?
मस्त होता.
मग
पाया सूप नसता भेटणार बार्बीला.
बार्बीला भेटला असता?
नाही.
मग श्रेयांश आता खाऊन झालेला आहे, तो आता पाणी मागतोय.
छोटी मागवा.
दे सर पाणी, त्याला तिखट लागलाय.
ए, थंडा दे, थंडा पाहिजे. चिकन पाहिजे. काय पाहिजे?
पार्टी एक नंबर.
एक नंबर. मग दररोज आणता इथं तुला दिवाला का निघेल माझा?
रोज रोज खायचं. नाही, कॅमेरा घेते त्याचं पण पलटी दे.
हा.
नाही नाही खायची.
नाही निघेल मग.
नाही. कॅमेराची पार्टी.
मग ही दिली ना, ही कोणाची पार्टी होती? मोबाईलचीच.
आता ड्रोनची पार्टी पण पाहिजे.
कशाची?
ड्रोनची.
ड्रोनची घेतलाय कुठं ड्रोन?
डबल ड्रोन दिसली तर पार्टी.
हे तुला काय बाला?
तिकडे बघ.
ब्लर येतं थोडा.
तुला
चोरण्याची पार्टी.
काही नाही. इथं चिकन आलू रोस्ट होतोय. हे चना गार्लिकसाठी आणि मामा हे काय? चिकन बोनलेस आणि मांदेली फ्रायसाठी. काय जर तुम्हाला चिंबोरी मसाला पाहिजे असेल तर इथे चिंबोरी मसाला सुद्धा मिळेल. हे बघा. तर आता आमचा सर्व खाऊन झालेला आहे आणि बाहेर आलेलो आहे बहिरीनाथ धाब्याच्या बाहेर बघा. तर हे बघा, फॅमिली होती आमची, टेस्टसाठी आलो होतो इथली. तर मस्त वाटली ना टेस्ट? तर तुम्हाला जर कोणाला यायचं असेल तर 4:30-5च्या दरम्यानच या फॅमिलीसाठी. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला. बाय. बहिरीनाथ ढाबा.
त्यांना घ्या तुमचं.